बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात घडलेल्या एका घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आणि त्यातून उघडकीस आलेले खंडणीचे रॅकेट या प्रकरणी रोज नवनवीन खुलासे होत आहेत आणि आता या प्रकरणात पुन्हा एकदा एक नवा ट्विस्ट आला आहे. एक असा पुरावा समोर आला आहे जो या प्रकरणाच्या संपूर्ण तपासाची दिशा बदलू शकतो. काय आहे हा पुरावा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली. या घटनेला आता एक महिन्यापेक्षा जास्त काळ लोटलाय. या प्रकरणात सात आरोपींना अटक झाली असून त्यांच्यावर मकोका लावण्यात आलाय. या प्रकरणाचा मास्टरमाइंड समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडवरही मकोका लावण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे वाल्मिक कराडवर काही कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि आता याच प्रकरणाला कलाटणी देणारे नवे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. हे सीसीटीव्ही फुटेज या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा दुवा आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या दिवशी आवादा कंपनीकडे खंडणी मागितली गेली. त्या दिवसाचे हे फुटेज आहेत. या फुटेजमध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि इतर सर्व आरोपी एकत्र दिसत आहेत. विशेष म्हणजे काही पोलीस अधिकारीही त्यांच्यासोबत दिसत आहेत. हे फुटेज विष्णू चाटेच्या केज येथील कार्यालयाबाहेरील आहे. याच दिवशी वाल्मिक कराड या कार्यालयात आला होता आणि त्याच्यासोबत संतोष देशमुख यांची हत्या करणारे प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि त्यांचे मित्रही दिसत आहेत. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात संशयास्पद भूमिका असलेले आणि निलंबित झालेले P S I Rajesh Patil हे देखील वाल्मिक कराडला भेटल्याचे या सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहेत. राजेश पाटील यांचा विष्णू चाटे याला हॉटेलमध्ये भेटतानाचा एक व्हिडिओ आधीच व्हायरल झाला होता. आता या दुसऱ्या व्हिडिओमध्येही ते वाल्मिक कराडच्या गँगसोबत दिसत असल्याने त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी संजय शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एकोणतीस नोव्हेंबरलाच विष्णू चाटेच्या फोनवरून त्यांना धमकीचा कॉल आला होता. वाल्मिक कराडने त्यांना सुदर्शन घुले सांगतोय त्या पद्धतीने कर, नाहीतर हातपाय तोडीन अशी धमकी दिली होती. हे सर्व पुरावे काय दर्शवतात? हे सीसीटीव्ही फुटेज वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँग विरोधातील सर्वात मोठा पुरावा मानला जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा थेट संबंध आवादा कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणीशी जोडला जात आहे. हे स्पष्ट होते की एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांची भेट झाली होती आणि त्याच दिवशी आवादा कंपनीला खंडणीसाठी धमकी देण्यात आली होती. विष्णू चाटेच्या वतीने वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडे तब्बल दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नकार दिल्यानंतर विष्णू चाटे आपल्या सहकाऱ्यांना घेऊन आवादा कंपनीत गेला आणि तिथे सुरक्षा रक्षकाशी त्याचा वाद झाला. हा सुरक्षा रक्षक संतोष देशमुख यांच्याच गावातील होता.
त्यामुळे संतोष देशमुख तेथे गेले आणि त्यांचा विष्णू चाटेसोबत वाद झाला आणि त्यानंतर नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या सीसीटीव्ही फुटेजमुळे खंडणी प्रकरणात जामीन मिळवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होणार हे नक्की. तसेच पी एस I Rajesh Patil हे वाल्मिक कराडला का भेटले याचाही तपास होण्याची शक्यता आहे. हे सीसीटीव्ही फुटेज या प्रकरणाचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलणारे आहे. यातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास कसा होतो आणि यातून आणखी काय सत्य बाहेर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.